नमस्कार, ApulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सरांसोबत चर्चा करणार आहोत. सर, मुला मुलींचे लग्न करताना नेमकं काय पाहिलं जातं?
मुलाच्या बाबतीत म्हणताय का मुलीच्या बाबतीत म्हणताय?
पहिल्यांदा मुलीच्या बाबतीत काय पाहिलं जातं?
मुलीच्या बाबतीत म्हणसाल तर पहिलं फोटो पाहिला जातो मुलाचा.
हं. हा.
फोटो मुलाचा आवडला तर बायोडाटा त्याच्याबरोबर दिला जातो.
हं.
बायोडाटा वाचतात, पण बायोडाटाचं शिक्षण बघितलं जातं.
बरोबर. हं, हं.
शिक्षणाबरोबर त्याचा असणारं पॅकेज किंवा असणारा पगार हा बघितला जातो.
हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर ती स्थावर मालमत्ता किती आहे, म्हणजे भाडं किती येतं, शेती किती आहे, मग flat one B H K, two B H K, three B H K.
बरोबर. हां. हं, हं.
मग त्याच्यात खाली लिहिलेलं असतं फोर व्हीलर कुठल्या कंपनीची वापरतो तेही बायोडाटात लिहिलेलं असतं, ते वाचलं जातं.
अरे
हे सगळं वाचल्यानंतर मग त्याच्यात तो एक तो एक नाडी, देवक आणि काही पत्रिकेतले गुण असतात किंवा रास नक्षत्र असं काही बघितलं जातं.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
मग समजा नाडी एक असेल तर थोडंसं विचार करावा लागतो किंवा नाडी वेगळी असेल तर तयारी होते.
हं. हं. बरोबर.
देवक म्हणलाल तर देवक वेगळा असावं लागतं लग्नासाठी, हे मराठी संस्कृतीतलं ते महत्त्वाचा भाग आहे.
हं.
देवक वेगळा असेल तर ते तयार होतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्यानंतर ते होकार देतात, मुलीकडचे होकार देतात.
बरोबर.
बरं, ते होकार दिल्यानंतर मग ते विचारतात अजून कसं कसं आहे, मला फोन येतो त्यांचा, आणि अजून कसं कसं विचारतात, मग अजून किती कमवत आहे, मग लाख रुपये, दीड लाख रुपये, बरं ठीक आहे, तेवढं असेल तर हरकत नाही, मग भेटूया म्हणतात.
हं. हां. हं. हं, हं.
प्रत्यक्ष भेटायचा प्लॅन होतो आणि भेटल्यानंतर समोर मुलगा मुलगी चर्चा करतात आणि नातेवाईक पण असतात.
हं.
तर नातेवाईक आणि मुलगा मुलगी ही तर माझ्या इथं ऑफिसला मुला मुलीला स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे, स्वतंत्र बोलण्याची संधी आहे, ती स्वतंत्र बोलण्याची संधी त्यांना मिळते आणि नातेवाईक एकमेकाशी चर्चा करतात.
हं. हं, हं. मिळते. हां. बरोबर.
तिथं नातेवाईक एकमेकाशी जुळले पाहिजेत, मुलामुलींचे विचार जुळले पाहिजेत किंवा एकमेकांनी एकमेकांचे डिमांड सांभाळले पाहिजेत, तर तो पुढचा होकार होतो.
ओके. हं, हं. हं. बरोबर.
आणि तो पुढचा होकार झाला तर मग एकमेकाच्या घरी, म्हणजे मुलीच्या घरी आणि मुलाच्या घरी नेलं जातं.
हं, हं. बरं.
म्हणजे मी पूर्ण बायोडाटा दाखवण्यापासून तर लग्न ठरेपर्यंत बरोबर असतं.
हं.
आपुलकी विवाह संस्था ही लग्न ठरेपासून लग्न होईपर्यंत बरोबर असते.
बरं. होय.
तर ते एकमेकाच्या घरी जावं लागतं, घरी जातो, मग घर पसंत होणं, घरातली ठेवण असणारी व्यवस्था, भांड्याची मांडणी, सोफ्याची मांडणी, दिशा कुठली आहे, पूर्व पश्चिम दक्षिण, मग ते दिशाप्रमाणे आहे का, नसेल तर ते थोडंसं अजून त्यांना वेगळं वाटतं.
हं. हं.
मग ते देवघर ईशान्य कोपऱ्यात आहे का नाही हा एक भाग बघितला जातो. तो सोफा कुठल्या दिशेला आहे, म्हणजे त्या पिरॅमिड्स आहेत का, म्हणजे इथपर्यंत खोलवरती ते सगळं बार बारकाईने मुलीकडचे पाहत असतात.
हं. हं. बरोबर.
आणि हे सगळं बाजू जमल्यानंतर मग ते लग्नासाठी हो म्हणतात, म्हणजे ठरवण्यासाठी हो म्हणतात.
हो.
मग त्याच्यानंतर पुढची बैठक होती लग्न ठरवणं. मग देण्या घेण्याच्या बाबी येतात, म्हणजे मुलींनी काय करायचं, मुलांनी काय करायचं, ह्या गोष्टी ठरतात. मग मुलीची इच्छा असती की बुवा आम्ही थोडक्यात करू, आमचं काही एवढं नाही आहे. अपेक्षा मागताना भरपूर असतात, विचार करताना मुलाकडनं सगळं ऑब्झर्व करून घेतात.
हं. बरोबर.
इवन त्याचे सर्टिफिकेट पण चेक केले जातात, तो खरंच इंजिनियर झाला आहे का, खरंच त्या कंपनीत जॉबला आहे का.
हं. हं.
मग बँक बॅलन्स पण बघितलं जातो. बँक बॅलन्स त्याचं तीन महिन्याचं बँक बॅल बॅलन्स शीट बघितलं जातं.
बॅलन्स शीट मागवली आहे.
सातबारा असेल तर सातबारा, जमीन असेल तर सातबारा बघितला जातो. खरंच त्याच्या नावावरती, त्याच्या वडिलांच्या नावावरती, घर त्याच्या नावावरती एका वडिलांच्या नावावरती, ह्याचाही अभ्यास केला जातो.
हां, हां. हां. हो. हं.
हे सगळं इत्थंभूत माहिती घेतल्याशिवाय मुलीकडचे लोक पुढे जात नाही आहेत.
बापरे!
आणि हे सगळं जमल्यानंतर त्यांना असं वाटतं की आता ही आपली मुलगी सुखी राहील असं वाटतं, तेव्हा ते मुलीचं लग्न ठरवायला तयार होतात.
हे सगळं तुम्ही सांगता, एवढा मोठा ते राऊंड मारून येतात, सात बारा, बॅलन्स शीट, पगार, अमकं तमकं जे काय पाहायचं ते सगळं पाहिल्यानंतरच मग तो निष्कर्ष होतो आणि लग्न होकारात होतं का?
नंतर लग्न होकारार्थी होतं. ते सगळं पाहिल्याशिवाय नाही. आणि ते पण त्यांच्या मनाला पटलं पाहिजे, मुलीच्या नातेवाईकांच्या मनाला पटलं पाहिजे.
हो.
मुलीचं तसा जास्त इन्व्हॉल्वमेंट नसते.
मुलाचे आई वडील काय पाहतात मग? आता हे तुम्ही मुलीचं सांगितलं, मुलाचे आई वडील काय पाहतात?
मुलाचे आईवडील पहिला सुंदरच मुलगी बघतात, दुसरं काहीच बघत नाही.
हो.
ते म्हणतात आम्हाला काही नको, म्हणजे तिची प्रॉपर्टी नको.
हां.
प्रॉपर्टी मुलीकडचे देतच नाही आहेत, पण ते बोलताना बोलत असतात की प्रॉपर्टी आम्हाला फक्त सुंदर मुलगी पाहिजे, आम्हाला बाकी काही नाही, जोडा शोभला पाहिजे.
हं.
जसं की यांना जोडा घेऊन कुठेतरी फिरवायचा असतो, कुठेतरी मिरवायचा असतो. आणि एक माणसाची टेंडन्सी बदललेली आहे की दुसऱ्यापेक्षा माझी बायको सुंदर दिसली पाहिजे.
अरे बापरे!
ही टेंडन्सीमुळं काय झालं माहिती आहे का, मुलाला समजा एखाद्या मुलीने त्याला पसंत केलं तर त्याचे चेंजेस बदलतात, त्याचे विचार बदलतात.
हं. हं. बरोबर.
तर नाही नाही मला पसंत नाही, कुठं सुंदर येत होती, दुसरी बघा. म्हणजे नुसते बायोडेटे बघण्यात आणि नुसतं बायोडेटा वाचण्यात तुमचं वर्षानुवर्ष वायाला जातात, ते थांबवा.
हं. बरं. किंवा मुलीचं लग्न ठरवताना मुलीकडल्या लोकांनी मंगल कार्यालयाचा खर्च करावा.
नाही, ते गेले पंधरा वर्षापूर्वी होत होतं, आता असं काही मागणी होत नाही. उलट निम्मा खर्च करायला मुलाकडचे तयार असतात, सगळाही खर्च सगळा खर्च करायला तयार असतात मुलाकडचे, अशी मागणी होत नाही.
किंवा सगळा खर्च करायचा. हा, त्यांना सुंदर मुलगी पाहिजे.
काय होतं, पूर्वी पूर्वी एक पंधरा वर्षापूर्वी स्त्री स्त्रियांवरती अत्याचार व्हायचे, पंधरा वीस वर्षापूर्वी पूर्वीचा भाग आहे. आता त्यामुळं मुलगा काहीच मागत नाही किंवा मुलाकडचे काहीच मागत नाही, आम्हाला फक्त मुलगी द्या एवढीच त्यांची मागणी असते.
बरोबर. शेवटी मुलगा मुलगी समान आहे. मग आई वडिलांनी मुलगा आणि मुलगीकडे कसं पाहिलं पाहिजे?
एक दृष्टिकोन समान ठेवला पाहिजे. जसं तो दुसऱ्याचा मुलगा आहे तसं तो आपला मुलगा असेल तर काय, मुलीचं आईवडील होणं आणि मुलाचे आईवडील होणं याच्यात खूप मोठा फरक आहे.
हम्म. हम्म.
मुलाच्या आईवडिलांच्या डोळ्यातनं पाणी येतं आणि मुलीच्या आईवडिलांना त्याचं गांभीर्य नसतं.
बरोबर.
त्यांचा मुलगा जरी लग्नाचा असेल पाठीमागं तरी ते मुलगी देताना ते काहीही विचार करत नाही. पहिलं मुलीचं चांगलं होऊ द्या, मग मुलाचं बघू. मग तो येतो मुलाचा आईवडील की गरिबाची द्या, पण मुलगी देताना गरिबाला नाही देणार तो.
हम्म.
समानतेने दृष्टिकोन ठेवून पाहिलंच पाहिजे.
हम्म.
समाजातली विकृतीला नष्ट केली पाहिजे, तरच समाजातली विकृती नष्ट झाली तर आज मुला मुलींची लग्न ठरतील, नाही तर तुमची मुलं आणि तुमच्या मुली लग्नापासून वंचित राहतील, त्यांची लग्नच होणार नाही आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. आपल्यालाही लग्न संदर्भात काही अडीअडचणी असतील, शंका असतील तर नक्कीच राजेंद्र खिरीड सर AapulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. ते त्यांचा फोन नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला सांगतील.